नेचर्स हिलिंग निसर्गोपचार या व्हिडिओ सिरीजमधील आजच्या व्हिडिओमध्ये आपण ह्या तरवटाचे औषधी गुणधर्म जाणून घेणार आहोत. हे सुंदर आपल्याला तरवटाचे फुलं माझ्या हातामध्ये दिसत असतील. तर रानमाथ्यावर, शेतामध्ये, शेताच्या बांधावर, डोंगराळ भागामध्ये हे आपल्याला हे तरवटाचं छान झुडूप आपल्याला सापडत असतं. याचे सुंदर पिवळ्या कलरचे फुलं असतात. याला Cassia Tora असं म्हटलं जातं. याचं सायंटिफिक नाव आहे ते. यामध्ये प्रोटीन, आयर्न, कॅल्शियम आणि भरपूर प्रमाणामध्ये आपल्याला फायबर मिळणार आहे. तर ह्याच तरवटाचे 10 औषधी गुणधर्म आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर चला आता जाणून घेऊया त्याचे औषधी गुणधर्म. पहिला, ब्लड प्युरिफिकेशन म्हणजेच आपलं रक्त शुद्ध करण्यासाठी तरवट उपयोगी ठरत असतं. तरवट शरीरातील विषारी टॉक्झिन्स आहे ते बाहेर काढतं व आपलं रक्त शुद्ध करण्यास मदत करत असतं. त्यामुळे त्वचा रोग असेल, फोड, खाज किंवा दात म्हणजेच कुठेही खाज येत असेल किंवा फंगल इन्फेक्शन झालेलं असेल तर त्यावर हे उपयोगी ठरणार आहे. त्यानंतर विविध त्वचेच्या विकारांवर, स्किन प्रॉब्लेमवर उपयोगी ठरतात. याचा पानाचा रस किंवा याच्या पानाचा रस उकळून तो जर लेप आपण ज्या ठिकाणी आपल्याला खाज आहे, फोड आहे किंवा मग फंगल इन्फेक्शन झालंय त्या ठिकाणी लावला तर ते उपयोगी ठरणार आहे. आपलं पचन सुधारण्यासाठी उपयोगी ठरतं. ह्या तरवटाच्या बिया, याला शेंग येतात आणि शेंगानंतर याच्या ज्या बिया असतात तर त्या बिया जर उकळून आपण त्याचं चूर्ण उकळून जर आपण सेवन केलं तर आपल्याला आपलं पचन सुधारतं आणि आपलं कॉन्स्टिपेशनचा त्रास दूर होण्यास मदत होत. लहान मुलांमध्ये जंताचा त्रास असेल तर तो जंताचा त्रास घालवण्यासाठी देखील हे उपयोगी ठरणार आहे. हे अँटी इन्फ्लामेटरी आहे, त्यामुळे आपल्या शरीरात कुठेही सुजन आलेली असेल ती सुजन, वेदना, दाह कमी करण्याचं काम हे याची जी काही पानं आहेत किंवा ही वनस्पती करणार आहे. आपल्या याचे पानं जर आपण संधिवात असेल आणि संधिवातावर जर लावलं तर आपल्याला नक्कीच आराम मिळणार आहे. आपल्या डोळ्याचे आरोग्य सुधारण्यासाठी उपयोगी ठरतं. हे ब्लड प्युरिफायर म्हणून उपयोगी होतं, त्यामुळे ब्लड शुद्ध तर करतच हे, त्याचबरोबर आपल्या डोळ्याचं आरोग्य सुद्धा सुधारण्याचं काम हे करत असतं. विविध प्रकारचे मूत्रविकार असतील तर आपल्याला लघवीला जळजळ होत असेल, वारंवार लघवी होत असेल किंवा उन्हाळी लागत असेल तर याचा जो काही रस आहे, याच्या पानाचा रस जर आपण सेवन केला तर आपल्याला नक्कीच फायदा होणार आहे. त्यानंतर आपल्याला ताप आलाय, तापेनंतर खूप थकवा जाणवत असेल तर अशा वेळेस सुद्धा ही वनस्पती आपल्याला उपयोगी ठरणार आहे.
हे एक नॅचरल अँटीबायोटिक्स, नैसर्गिकरित्या जे काही अँटीबायोटिक म्हणून काम करत असतं, त्यामुळे लहान मुलांमध्ये होणाऱ्या जखमा असतील, फोड असतील तर त्यावर हे उपयोगी ठरणार आहे. तर खालील प्रकार एक यादी देतोय मी, ती यादी मी डिस्क्रिप्शनमध्ये व्यवस्थित मेन्शन करतोय. तर हे आयुर्वेदिक जे काही औषध आहे ते यापासनं, ह्या वनस्पतीपासनं बनवले जातात, ते आपण डॉक्टरांच्या सल्ल्याने वापरू शकता. तर हे होते ह्या तरवटाचे औषधी गुणधर्म. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ माहितीपूर्ण असल्यामुळे जास्तीत जास्त शेअर करा आणि आपण आणखी माझं यूट्यूब चॅनल Dr Abhi's clinicला subscribe केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा.